स्वयंपाकघरातील कामाचा वेळ वाचवणारे असे दोन पदार्थ आज मी दाखवणार आहे. एक म्हणजे वर्षभर टिकणारी चिंच गुळाची गोड चटणी आणि दुसरा पदार्थ आहे बरिस्ता, म्हणजे तळलेला कांदा जो आपण बिर्याणी, पुलाव यासाठी वापरतो.
नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. परफेक्ट बरिस्ता कसा बनवायचा याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवते आहे. त्याचबरोबर खजूर आणि चिंच गुळाची चटणी जी आपण चाटच्या कुठल्याही पदार्थामध्ये वापरतो.
वर्षभर टिकणारी ही खजुराची चटणी साहित्याच्या परफेक्ट प्रमाणात इथे देत आहे.
आधी आपण चटणी बघूयात आणि त्यानंतर बरिस्ता दाखवते. ओके,
चटणी बनवण्यासाठी काय साहित्य लागेल ते पाहूयात.
या चटणीमध्ये आपण काही मसाले पण घालणार आहोत. मसाल्यामुळे खूप चटणी भारी बनते. साहित्याचं प्रमाण स्क्रीनवर पण दिलंय. पन्नास ग्रॅम चिंच, शंभर ग्रॅम काळा खजूर आणि दोनशे ग्रॅम गूळ लागेल. लाल खजूर पण घेऊ शकता, पण काळा खजूर मऊ असतो, त्यामुळे शक्यतो हाच घ्या. मसाल्याचं प्रमाण पाहूयात. दोन टीस्पून काळं मीठ, दोन टीस्पून साधं मीठ, दोन टीस्पून चाट मसाला, एक टीस्पून मिरची पावडर, एक टीस्पून बडीशेप पावडर आणि दोन टीस्पून जिरा पावडर घ्यायची आहे. एक जाड बुडाचा टोप गॅसवर ठेवून त्यामध्ये दोन कप पाणी घालायचं आणि त्यामध्ये खजूर स्वच्छ धुवून घालायचा. झाकण ठेवून सहा ते सात मिनिटं खजूर शिजवून घ्यायचा. खजूर शिजल्यावर आता चिंच घालते.
चिंच घालून एक मिनिटभर शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर आता गूळ घालते.
आता आणखी अर्धा कप पाणी ॲड करते. एक उकळी आली की गॅस बंद करायचा. अर्धवट झाकण ठेवून असंच तासाभरासाठी ठेवून देते, म्हणजे थोडं थंड होईल
आणि गूळ पण वितळेल. तासाभराने मिश्रण थंड झाल्यावर त्याला हाताने किंवा चमच्याने स्मॅश करून घ्यायचं.
यामधून खजुराच्या बिया काढून टाकायच्या.
बिया काढल्यावर तुम्ही हे मिश्रण मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता. खजूर व्यवस्थित शिजला आहे, त्यामुळे मी हातानेच स्मॅश करून घेतलं. आता हे मिश्रण मोठ्या गाळणीने गाळून घेते. या ठिकाणी अर्धा कप पाणी घालते, म्हणजे ते स्मूथ गाळलं पण जाईल. मी यामध्ये टोटल तीन कप पाणी घातले. आता तयार झालेली ही चटणी सर्व मसाले घालून फक्त शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कढई गॅसवर ठेवली.
आता सर्व मसाले घालते. काळं मीठ, साधं मीठ, चाट मसाला, मिरची पावडर, जिरे पावडर आणि बडीशेप पावडर घातली. सॉरी, बडीशेप पावडर घालतानाचा व्हिडिओ शूट नाही झाला.
बडीशेपचा पण खूप सुंदर फ्लेवर येतो या चटणीमध्ये. मीडियम फ्लेमवर सात मिनिट चटणी शिजवायची आहे, म्हणजे मसाले छान त्यामध्ये मुरतील. वाटल्यास थोडं पाणी ॲड करू शकता यामध्ये.
ही चटणी जाडसरच असते, थंड झाल्यावरती आणखी थिक बनणार.
पदार्थामध्ये वापरताना गरजेप्रमाणे पाणी घालून वापरायची. डीप फ्रीझरमध्ये स्टोअर करून ठेवायची. चटणी थोडी थंड झाली, आता बाउलमध्ये काढून घेते.
थिक बनते एवढी.
ही चटणी तयार असेल ना तर कुठलाही चाटचा पदार्थ आपण पटकन बनवू शकतो, जसं रगडा पॅटीस, पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी, दहीवडा,
रगडा.
वडापावमध्ये सुद्धा ही चटणी तुम्ही घालू शकता. एकदा तुम्ही करून बघा आणि रेसिपी कशी वाटली सांगा.
आता आपली पुढची रेसिपी आहे बरिस्ता. बिर्याणी, पुलाव यासाठी लागणारा परफेक्ट तळलेला कांदा कसा बनवायचा हे आता आपण बघणार आहोत. बरिस्ता बनवण्याची पहिली स्टेप म्हणजे कांद्याची सालं काढून टाकायची आणि त्याचे लांब लांब पातळ तुकडे करायचे अशा प्रकारे. मी इथे अर्धा किलो कांदे घेतलेत. स्लायसिंग करून झाल्यावर ते अशा प्रकारे सेपरेट करून घ्यायचे. आता एका पॅनमध्ये मी हे कांदा घालून घेते. तुम्ही कढई किंवा एखादा जाड बुडाचा टोप पण वापरू शकता. आता यावर मी पन्नास एम एल तेल घालते. कांदा भाजण्यासाठी मी टेन पर्सेंट ऑइल वापरते, म्हणजे जर एक किलो कांदा भाजायचा असेल तर शंभर एम एल तेल वापरायचं. बरिस्ता बनवायला खूप सोपं आहे, फक्त त्याला वेळ जास्त द्यावा लागतो. आता पॅन गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम हाय ठेवायची. दोन ते तीन मिनिटं कांदा तेलावर परतवून घ्यायचा. तेल व्यवस्थित सर्व बाजूने कांद्याला लागलं पाहिजे. त्यानंतर दहा मिनिटासाठी पॅनवर झाकण ठेवून कांदा शिजवून घ्यायचा. मध्ये दोन ते तीन मिनिटांनी स्टर्न करायचं, नाहीतर कांदा खालून ब्राऊन होईल आणि वरून कच्चा राहील. कांद्यामध्ये खूप सारं मॉइश्चर असतं, त्यामुळे तुम्ही पाहू शकता दहा मिनिट हाय फ्लेमवर ठेवूनसुद्धा अजूनही मॉइश्चर आहे. थोड्या वेळाने कांद्याचा किंचित रंग बदलतो आणि तो एकत्र गोळा व्हायला लागतो. तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांदा एकत्र व्हायला सुरुवात झाली आणि थोडासा रंग चेंज झालाय. आता गॅसची फ्लेम कमी करायची. स्लो टू मीडियम फ्लेमवर कांदा अधूनमधून ढवळत राहायचा जोपर्यंत तो सेपरेट होत नाही. कांदा शिजलेला आहे, आता त्याला आपल्याला ब्राऊन रंगावर शिजवायचा आहे.
गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही आहे. आता स्लो गॅसवरच शिजवून घ्यायचा आहे कांदा.
हा एका स्टेजला ना आपल्याला कांदा असा एकत्र गोळा झाल्यासारखा वाटतो, पण नंतर पाण्याचा सर्व अंश निघून गेला ना की तो सेपरेट होईल.
अधूनमधून चमच्याने ढवळत राहा.
पाच मिनिटं स्टर्न केल्यावर हा बघा कांदा आता परफेक्ट शिजलाय ब्राऊन रंगावर. तुम्ही पाहू शकता कांदा पण किती कमी झालाय, पूर्ण मॉइश्चर निघाले. स्टर्न करत असतानाच तुम्हाला जाणवेल ते. एक पीस काढून दाखवते तुम्हाला, हे पहा कांद्यामध्ये अजिबात मॉइश्चर उरलेलं नाहीये, तुम्ही बघू शकता. या लेवलला कांदा भाजला गेला पाहिजे. आता पटकन प्लेटमध्ये काढून घेते कांदा. आता या स्टेजला लगेच काढायचा, कारण जास्त वेळ गॅसवर राहिला ना तर थोडासा करपतो आणि मग चव कडवट बनेल. कांदा प्लेटमध्ये काढताना अशा प्रकारे चमच्याने दाबून त्यातलं तेल काढून टाकायचं.
गॅस वाटल्यास बंद करा, कारण तोपर्यंत कांदा करपू शकतो.
प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर मी कांदा काढून घेते. त्यानंतर लगेच तो फोर्कने सेपरेट करायचा. गरम असतानाच व्यवस्थित पसरवून घ्यायचा. पसरवून झाल्यावर असंच तासाभरासाठी ठेवून द्यायचा. त्यामुळे काय होईल, एक्सेस ऑइल टिश्यू पेपरवर निघून जाईल आणि क्रंची बनेल. आता हे उरलेलं तेल ना फ्लेवरफुल असतं, त्यामुळे ते तुम्ही बिर्याणीमध्येच वापरू शकता.
आता एक तासानंतर हे पहा बरिस्ता तयार झालाय आपला. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा अशा प्रकारच्या झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवा.
एक महिना तुम्ही याला फ्रीजशिवाय असाच स्टोअर करून ठेवू शकता.
किंवा डीप फ्रीझरमध्ये तीन ते चार महिने आरामात राहतो.
एकदा तुम्ही करून बघा आणि रेसिपी कशी वाटली सांगा. जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.